जालना जिल्ह्यात अवैध गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव तसंच पथकास सूचना दिल्या होत्या. त्यावरून पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी स्थानिक गुन्हे शाखेचं एक पथक तयार करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. दिनांक 19/4/2025 रोजी गावठी पिस्टल बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेत असताना इसम नामे यश बाबासाहेब बोर्डे, राहणार काजळा, तालुका जिल्हा जालना हा गावठी पिस्टल बाळगून असल्याची माहिती मिळाल्यानं त्यास इंदेवाडी परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल आणि आरोपीचा 40,000 रुपये किमतीचा आयफोन मोबाईल फोन तपासकामी जप्त करण्यात आला. सदर पिस्टल हे त्याचा मित्र नामे शिवम कैलास जाधव, वय 22 वर्ष, राहणार नरेश कॉम्प्लेक्स, अंबड रोड, जालना व एक विधी संघर्षग्रस्त बालक या तिघांनी 40,000 रुपये जमवून घेतले असल्याचं चौकशीत निष्पन्न झालंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ तसंच सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, गोपाल कौशिक, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, रमेश काळे यांनी केली आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, जालना.